हो, चालू कर.
कोणती पण फिजिकल फाईल मुवमेंट राहणार नाही. ई ऑफिसच्या मार्फतच आपण याच्यामध्ये सुरुवात करतोय. याच्या व्यतिरिक्त ई ऑफिसचा इंटिग्रेशन आपण जे आपले सॅपचे मॉड्यूल आजपासून सुरुवात केलं आहे, ज्याच्यामध्ये फायनान्सचा सॅपचा मॉड्यूल आहे, वर्क मॅनेजमेंट सिस्टम आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने ई एस्टिमेट म्हणजे आपला ऑनलाईनमध्ये एस्टिमेट बनवणे, ऑनलाईनच आपला MB record करणे, त्याच्यामध्ये बिफोर आफ्टर आणि सर्वात इम्पॉर्टंट GIS प्रणालीशी त्याला लिंक करणे आणि GISला डायनॅमिकली आपला गतिशक्ती पोर्टल जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आहे त्याच्याशी कसं संलग्न करून करता येईल, तसं पण आमची ऑलरेडी चर्चा गतिशक्ती बायझेक सेंटर आहे अहमदाबादची झालेली आहे, जेणेकरून पिंपरी चिंचवड महानगरपालिका पहिली महानगरपालिका ठरणार आहे जे आपला गतिशक्तीच्या सोबत डायनॅमिकली आम्ही GIS पोर्टलला आम्ही लिंक करू शकणार आहे आणि डेफिनेटली पहिली मेजर महानगरपालिका ठरणार आहे जे पेपरलेस होऊन नो फिजिकल फाईल, ओनली आपला ई फाईल आजपासून आपण महानगरपालिकेच्या मार्फत सुरुवात करण्यात आलेली आहे.
त्याचा जो डाटा आहे तो कशा प्रकारे सुरक्षित?
डेटा डेफिनेटली याच्यामध्ये मल्टिपल वेज आहे. सायबर सिक्युरिटीपासून आपला डेटा सेंटरला सुरक्षित ठेवणे, डेटा सेंटरच्या व्यतिरिक्त नियर DR centre ठेवणे, नियर DR सेंटरच्या सोबतच फार DR centre ठेवणे, असं मल्टिपल ठिकाणी आपण डेटाला याच्यामध्ये स्टोअर करून ठेवतोय, जेणेकरून डेटा सुरक्षता 100% आपण याच्यामध्ये पाळून त्याच्यामध्ये काही अडचणीचा मुद्दा राहणार नाही.
पूर्वी आमचं सकाळी आलं की एवढ्या ऑफिसचे फाईलचे ढीग लागले असायचे टेबलवर, एवढं बघून अक्षरशः ते वैताग यायचं तेवढं फायली बघून, म्हणजे तेच लिहा, ते पुढं टिपणी, प्रस्ताव, फायली एवढे मोठे गट्टे व्हायचे कधी कधी. आता त्याचं अक्षरशः ते ओझं वाटायचं, आता ते कमी होण्याचे चान्सेस झालेत तयार. आणि सगळं हळूहळू इथून पुढं आम्ही आत्मसात करणार आहे ऑनलाईन प्रस्ताव. आणि खूप सोपं, सुरुवातीला होईल थोडा त्रास, पण आम्ही ते अकस्मात करू आणि ते इझी वाटते जर प्रॅक्टिसने केलं ना. आणि ते पेपरलेस होणारे कार्यक्रम म्हणजे सर्व ऑफिसच्या प्रस्ताव, टिपणी, पत्रव्यवहार, इवन टपाल आवक जावकसुद्धा ऑनलाईन होते. त्यामुळंच बऱ्यापैकी कर्मचाऱ्यांचा ताण कमी होणार आहे. स्वतः फायली इकडं तिकडं घेऊन जाणे आणि खूप म्हणजे सुरुवातीला थोडंसं होईल, पण हळूहळू सवय लागून गेली तर सर्व हे काम जे आहे ना पेपरलेस खूप सोपं होणार आहे. आणि हेच आमचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आमच्या मान्य आयुक्त.